नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. दैनिक Yuva Dhyeya वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार जाहीर. रोहिणी अशोक पाटील यांना कृषी उद्योजिका क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक Yuva Dhyeyaचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात नाशिक येथील रोहिणी अशोक पाटील यांना राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार जाहीर झालाय. त्या कृषी उद्योजिका असून त्यांनी गरीब मुलांना शिक्षण साहित्य वाटप करणं, रक्तदान शिबिरांचं आयोजन करणं, वृक्ष लागवड करणं, पर्यावरण संवर्धनासाठी जनजागृती करणं, महिला सबलीकरण करणं, ग्रामस्वच्छता अभियान राबवणं, शेतकरी उद्योजक झाला पाहिजे यासाठी शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करून देण्यापासून तर विक्री व्यवस्थापर्यंत मार्गदर्शन केलं जातं. या कृषी उद्योजिका क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार जाहीर झालाय. सदर पुरस्कारांचे वितरण दैनिक Yuva Dhyeya वर्धापन दिनानिमित्त प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. रोहिणी अशोक पाटील यांना राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.